नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण ड्रेस म वापरतो तो दररोज वापरतो किंवा एखाद्या कार्यक्रमाप्रसंगी किंवा एखाद्या इव्हेंटसाठी सुद्धा आपण ड्रेस वापरतो. त्यामध्ये आपण कॉटन, रिऑन, प्रिंटेड असे अनेक प्रकारचे ड्रेस वापरतो. सध्या लेटेस्ट व ट्रेंडमध्ये असे ऑर्गेन्झा ड्रेस खूपच फॅशनमध्ये आहेत. ऑर्गेन्झा ड्रेस घातल्यानंतर खूपच सुंदर दिसतात. तुम्ही अशा ऑर्गेन्झा ड्रेसवर लाँग ही लाँग इयरिंग्स कॅरी केले तर तुमचा लुक हा खूप सुंदर दिसतो. तुम्ही असे ड्रेस एखाद्या वेडिंगसाठी किंवा एखाद्या फं फंक्शनसाठी कॅरी केलात तर तुमचा लुक हा खूपच सुंदर दिसतो. ऑर्गेन्झा ड्रेसवर फ्लॉवर प्रिंट डिझाईन असल्यामुळे हा ड्रेस खूपच सुंदर दिसतो. अशा ड्रेसवर सनफ्लावरची डिझाईन असल्यामुळे ते ड्रेस पण खूपच आकर्षक दिसतात. तुम्ही ऑर्गेन्झा ड्रेसमध्ये अशा पफ स्लीवच्या बाह्यासुद्धा स्टिच केलात तर तुमचा लुक हा खूपच ब्युटिफुल दिसतो. अशा ऑर्गेन्झा ड्रेसचे नवनवीन युनिक पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतात. ऑर्गेन्झा ड्रेस फक्त तुम्हाला पाचशे रुपयापर्यंत मिळतील. हे ड्रेस घातल्यानंतर खूपच सुंदर दिसतात. अशा ड्रेसवर तुम्ही एखादा वेडिंग किंवा एखादा फंक्शन कॅरी केलात तर तुमचा लुक हा खूपच सुंदर दिसेल. सध्या लेटेस्टमध्ये असे ड्रेस खूपच ट्रेंडमध्ये आहेत. फॅन्सी व स्टायलिश लुकसाठी असे ड्रेस नक्कीच ट्राय करा. घातल्यानंतर खूपच सुंदर दिसतात. या ड्रेसवर तुम्ही वेस्टर्न लुकसुद्धा केला तर तोसुद्धा खूपच सुंदर दिसेल. तुम्हाला अशा ड्रेसचे नवनवीन पॅटर्नसुद्धा पाहायला मिळतात. एकदम रिच व युनिक दिसतात. घातल्यानंतर खूपच ग्लॅमर्स लुक दिसतो. तुम्ही अशावर बांगड्यासुद्धा यूज केला तर तुमचा लुक हा खूप सुंदर दिसतो किंवा ऑफिसच्या पार्टीसाठी सुद्धा असे ड्रेस तुम्ही ट्राय करू शकता. यामध्ये तुम्ही फ्लॉवर प्रिंटचे ड्रे डिझाईनचे ड्रेस खूपच सुंदर आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.